लातूरात अनेक भागात काही दिवसांपासून गढूळ पाण्याचा पुरवठा होतोय. आनंदनगर परिसरात तर पाण्यात जिवंत अळ्या आढळल्या, त्यामुळे नागरिक आक्रमक झालेत. महापालिकेने स्वच्छ आणि पिण्यायोग्य पाण्याचा पुरवठा करण्याची मागणी त्यांनी केली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळासाठी सत्तावीस एप्रिलला निवडणूक होणार आहे, तर मतमोजणी अठ्ठावीस एप्रिलला होणार आहे. अठरा जागांसाठी हे मतदान होणार आहे. तर या निवडणुकीत माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख आणि माजी आमदार दिलीप माने उपस्थित राहणार आहेत. यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. नंदुरबारमध्ये शेतमजुरांची टंचाई असल्यानं शेतकरी हैराण झालेत. जिल्ह्यात तीन हजारापेक्षा अधिक क्षेत्रावर हरभरा पिकाची लागवड करण्यात आली आहे, तर ऊस तोडणीसाठी मोठ्या प्रमाणावर मजुरांचं स्थलांतर केल्यानं रब्बी हंगामातल्या पिकांच्या काढणीसाठी मजूरच उपलब्ध नाहीत असं चित्र आहे. वाशिम बाजार समित्यांमध्ये गव्हाला दोन हजार तीनशे छप्पन्न ते दोन हजार पाचशे पंचावन्न रुपये पर्यंतचे दर मिळत आहेत, तर हे दर मागील पंधरा दिवसांच्या तुलनेत तब्बल चारशे रुपयांनी घसरल्याचं पाहायला मिळतंय. शेतकरी मोठ्या प्रमाणात गहू बाजारात विक्रीसाठी आणत असल्यानं दरात दिवसेंदिवस घसरण होते. यवतमाळात यावर्षी मोठ्या प्रमाणात टरबूजाची लागवड करण्यात आली. उष्णता वाढत असताना शहरातल्या बाजारपेठेत टरबूज आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे, मात्र त्याचे भाव दहा रुपयांवर आले, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
उद्या नाशिकमध्ये पाणी पुरवठा बंद राहणार आहे, तर रविवारी कमी दाबाने पुरवठा होणार आहे. यांत्रिक कामाचा पाणी पुरवठ्यावर परिणाम होणार असल्यानं नागरिकांनी दोन दिवस पाणी जपून वापरण्याचं आवाहन प्रशासनाने केलंय. परभणीत सोनपेठ तालुक्यात पिण्याच्या पाण्याची कमतरता भासू लागली आहे. परिसरात सात गावांचा पाण्याचा प्रश्न खूप गंभीर झालाय. धरणही पूर्ण भरलेलं नसल्यानं पाण्यासाठी नागरिकांना वणवण करावी लागते.
अंबरनाथमध्ये अनधिकृतपणे बांधण्यात आलेल्या मदरशाला महावितरणाने दणका दिलाय. या अनधिकृत मदरशाचं वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. तर या मदरशावर अंबरनाथ नगरपालिकेने सात दिवसात कारवाई करावी, अन्यथा आम्ही हा मदरसा पाडून टाकू असा इशारा मनसेने दिलाय. छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा कृषी कार्यालयासमोर पीक विम्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन पुकारले. यावर्षी पीक विमा मिळाला नसल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली होती. वारंवार कृषी अधिकारी कर्मचाऱ्यांना सांगूनही याबाबत निर्णय घेतला जात नाही, दखल घेतली जात नाही असा आरोप त्यांनी केलाय. अमरावतीत बँक ऑफ महाराष्ट्राच्या कर्मचाऱ्यांनी एक दिवसीय संप पुकारला होता. त्यामुळे बँकेचे जवळपास दोनशे कोटींचे व्यवहार ठप्प होते. खासगीकरण रोखणं आणि रिक्त पदांच्या भरतीसाठी हा संपूर्ण संप करण्यात आला. तर एटीएम व्यतिरिक्त सगळे व्यवहार बंद पडले होते. मात्र आजपासून बँकेचे कामकाज पूर्ण तत्व होणार आहे. अहिल्यानगर खर्डा चौक जामखेडात लाईट खांबावर वेलींनी पूर्ण वेढा बसलाय. त्यामुळे शॉर्ट सर्किट सतत होत असतात. यामुळे स्थानिकांच्या जीविताला धोका निर्माण होतो, परंतु प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होतंय. पुण्यात वारजे माळवाडी पोलीस स्टेशनच्या समोर रस्त्यावर एका बाजूला नो एंट्रीचा बोर्ड लावलाय, तरीही त्या बाजूने ट्रॅफिकमुळे वाहतुकीला एंट्री दिली जाते. मात्र या रस्त्यावरून गेल्यानं ट्रॅफिक पोलीस अचानकपणे दंड वसूल करतायत.